भव्य आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिर. श्री दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनी संचालित पद्मभूषण वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, माधवनगर रोड, सांगलीचे सध्याचे संचालक, श्री दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे सन्माननीय संचालक जितेंद्र जयकुमार धारूसाहेब तथा दादा यांच्या वाढदिवसानिमित्त साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर सांगली येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आणि रक्तदान शिबिराचे नेटके आणि सुंदर आयोजन अक्षय रक्त केंद्र, मिरज, सांगली यांनी अतिशय सुंदर आणि नेटके केले होते. यावेळी साखर कारखान्यातील सर्व कामगार बंधूंच्या आरोग्याची मोफत तपासणी करण्यात आली. तसेच या अतिभव्य रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ सातशे रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. या प्रसंगी सर्व रक्तदात्यांना त्यांच्या रक्ताचा रक्तगटही काढून देण्यात आला आणि सर्व रक्तदात्यांना त्यांनी रक्तदान केल्याचे प्रमाणपत्रही प्रदान करण्यात आले. त्याचबरोबर सर्व रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तूही देण्यात आल्या. कार्यक्रमाचे उत्तम संयोजन दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तसेच कामगारांनी अतिशय सुंदर आणि नेटके केले होते.